हॅलो, नमस्कार महाराष्ट्र, कस काय? परत एकदा आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्या युट्यूब चॅनल मध्ये Yodha Production. आणि आजचा आपला कार्यक्रम आहे जनमनातील महाराज. परंतु आज सव्वीस जानेवारी आहे आणि सव्वीस जानेवारीच्या या दिवशी आपण लोकशाहीच्या मार्गाने त्या ठिकाणी पुढे जात होतो आणि आपला भारत देश हा अ, संविधानाला स्वीकृत करून त्या ठिकाणी अ, लोकशाहीच्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न करत होता. तर आज आपला प्रजासत्ताक दिन आहे आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त आज आपण या ठिकाणी अ, लोकांच्या मनामध्ये अ, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच्या भावना तर जाणून घेणारच आहोत. त्याचबरोबर आपण अ, दुसरी गोष्ट एक करणार आहोत की त्यांनी लहानपणी अनुभवलेला प्रजासत्ताक दिन, म्हणजे शाळेत असताना त्यांच्या आठवणी काय असणार आहे, ते अ, कसे रेडी व्हायचे सव्वीस जानेवारीला, तर ह्या आठवणी आज आपण प्रत्येक वयाच्या माणसाकडून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत राहा. याच्यानंतर आठ दिवस येण- येत राहणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासाठी मजेदार असणार आहेत आणि कुठेतरी तुमच्याही मनातल्या त्या आठवणी त्या ठिकाणी जाग्या होणार आहेत. तुमचाही लहानपणीचा प्रजासत्ताक दिन तुम्हाला आठवण करून नक्कीच देणार आहे. तर हॅलो, परत एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल Yodha Production मध्ये. तर आजचा जो प्रश्न आहे अं, सव्वीस जानेवारीच्या आठवणी, तर आपल्याला परत एफ सी रोडला एक भैया भेटला ऑडियन्स याचं. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा नाव सांगा.
अ, माझं नाव रितेश शिंदे आहे.
ओके, आपलं?
सृष्टी.
ओके, आपलं?
श्रद्धा.
ओके, तर मला सांगा, तुम्ही म्हणजे क्लासमेट वगैरे फ्रेंड्स?
हां, आम्ही स्कूल फ्रेंड्सच आहे.
ओके ओके, स्कूल फ्रेंड्स आहेत. आणि आजचा जो आपला प्रश्न आहे तो सव्वीस जानेवारीच्या तुमच्या शाळेतली आठवणी. ओके, आता म्हणजे सीबीएसई का मराठी?
सीबीएसई.
ओके, तुम्ही सगळे सीबीएसई ला. तर अं, आम्ही जिल्हा परिषद शाळेत होतो गावाकडे, त्यामुळे आमचा पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी ऑब्विसली वेगळा असणार आहे आणि तुमचा थोडा वेगळा असणार आहे. तर रेडी होण्यापासून काय वेगळी एक्साइटमेंट असायची शाळेत असताना किंवा काही वेगळं नॉर्मल असायचं?
हा, म्हणजे नॉर्मलच, असं एवढं काही फरक नाही दिसला मला. म्हणजे जिल्हा परिषदचं तर मला माहीत नाही.
नाही नाही, जिल्हा परिषदचं नाही, म्हणजे सव्वीस जानेवारी येत आहे आणि त्याबद्दलची एक उत्साह किंवा एक्साइटमेंट.
स्कूलमध्ये राहायचे, भरपूर उत्साह राहायचा. आम्ही आदल्या दिवशी टीचर्सला विचारायचो की उद्या बॅग आणायची आहे की नाही.
अच्छा.
आणि नेक्स्ट डे पूर्ण ते कपडे वगैरे प्रेस करून ठेवायचे की सकाळी घालून जायचं आहे.
हा.
आणि एकदम डिसिप्लिनमध्ये शूज वूज पॉलिश असले पाहिजे. आणि ते एक छोटासा एक झेंडा ज- हे भेटत होतं, ते टॅग, तर ते इथं खिशाला वगैरे लावत होतो आम्ही.
अच्छा, बरं. आणि मग नॉर्मली तर तुमचा दररोज गणवेश असतो सीबीएसई स्कूलला, ओके, दररोज इस्त्री वगैरे ते लागतं, त्यामुळे ती एक वेगळी एक्साइटमेंट नसते म्हणजे सीबीएसईच्या मुलांमध्ये. तर अ, झेंडा वंदन दिवशी काय वे- म्हणजे शाळेमध्ये काय भेटायचं, वे- खाऊ वगैरे भेटायचं का?
हां, गुड डे बिस्किट भेटायचे.
अच्छा, तो भाई आपको गुड्डे मिलता था, हम तो जिला परिषद, हमें तो पार्ले मिलता था. तो ये फर्क है की आपको गुड्डे मिलता था.
कभी कभी क्रीम बिस्किट भी मिल जाते थे.
अरे वा, मतलब हा फरक आहे भाई. म्हणजे सीबीएसई ला जे तुम्ही पोट्ट्यांना पंचवीस सव्वीस हजार तीस हजार, तुम्हाला फीस किती होती?
नाही, तसं तर सेंट्रल गव्हर्नमेंट स्कूल होती, तर अं, केंद्रीय विद्यालय.
केंद्रीय म्हणजे आर्मी, तुमचे घरचे कोणी आर्मी मध्ये?
हा, पप्पा आर्मीमध्ये.
अच्छा, ओके. तर अ, तुमचे?
माझे पण पप्पा आर्मीमध्ये.
अच्छा, तुमचे?
माझं खासदार कोट्यातून लागलेला नंबर.
म्हणजे?
हम्म, म्हणजे एक कोटा असतो स्कूलमध्ये, तर अ, एक स्पेशल कोटा असतो, तर त्याच्या मार्फत लागलेला माझा नंबर.
हा, ओके. तुमच्या आठवणी, मुलींची काय म्हणजे तयारी असायची सव्वीस जानेवारीला?
आमची आम्ही प्रिपेअर प्रिपेअर करायचो डान्ससाठी, स्पीचसाठी, अँकरिंगसाठी, ग्रुप सॉन्ग वगैरे पण राहायचं. तर त्याचं प्रिपरेशन खूप आधीपासूनच व्हायचं, चार पाच दिवसांच्या आधीपासूनच व्हायचं. तर त्याची वेगळी एक्साइटमेंट राहायची.
आणि त्याला पॅरेंट्स अटेंड करायचे?
हो, अटेंड करायचं.
अशी आठवण आहे का सव्वीस जानेवारीची ज्यामध्ये तुम्ही एखादा परफॉर्मन्स केलाय आणि पॅरेंटने अटेंड केला होता?
हो, मी खूप लहान असताना फर्स्ट का सेकंडमध्ये असताना मी डान्स परफॉर्म केला होता आणि माझी पूर्ण फॅमिली आली होती बघण्यासाठी.
अच्छा, म्हणजे कोणतं सॉन्ग होतं?
अ, देश रंगीला म्हणून एक सॉन्ग.
अरे म्हणजे हा, ते एक गाणं युनिक आहे ना, सगळीकडे असतं. सव्वीस जानेवारी असलं की देश रंगीला रंगीला हे गाणं असणार. म्हणजे अजून एखादं गाणं सांगा जे की असतंच.
अजून एखादं गाणं.
नाही, मुलींचं नोटीस जास्त असतं.
चिठ्ठी आई है आई है.
अच्छा, चिठ्ठी आई है आई है हे एक गाणं असतं. अजून
जलवा म्हणून पण एक सॉन्ग होतं.
नाव आहे?
अ, जलवा समथिंग असं काहीतरी.
ते कहते हैं हमको प्यार से india वाले, ते पण असतं.
हा, हे हे एक त्या ठिकाणी होतं. तर म्हणजे सव्वीस जानेवारीला तुमची ही एक्साइटमेंट असायची. मग शाळेमध्ये ते बिस्किट भेटण्यासाठी म्हणजे काय वेगळं काय वाटायचं त्यावेळेस, काय भावना असायच्या?
तेव्हा म्हणजे असं असायचं की सकाळी लवकर उठून जावं लागत होतं आणि नाश्ता वगैरे केलेला नसायचा, तर ते बिस्किट अजून जास्त गोड लागायचे, कारण ते भुके असल्या होतात ना आपण.
अच्छा, त्या दिवशी गुड्डीची किंमत कळायची.
हा, त्या दिवशी गुड्डीची ऍक्च्युली किंमत कळायची, कारण लाईन मध्ये उभे राहत होते खूप वेळ झेंडावंदन वगैरे होईपर्यंत, आणि ते स्पेशल गेस्ट वगैरे जे पण स्कूलमध्ये येणार आहे ते सगळे येऊन जाऊन ते होईपर्यंत.
अरे वा. हा, तू काही परफॉर्म केलेलं सव्वीस जानेवारी
नाही, मी आतापर्यंत काही स्कूलमध्ये परफॉर्म केलेलं नाही.
स्पोर्ट मध्ये काही ऍक्टिव्हिटी?
हा, स्पोर्ट्स डे मध्ये वगैरे करत होतो मी पार्टिसिपेट, पण बाकी सव्वीस जानेवारीला काही मी पार्टिसिपेट.
बरं, सीबीएसई ला नेमकं काय असतं? कोणते स्पोर्ट घेतात तुम्हाला, कोणते डान्स असतात, म्हणजे गाणे वगैरे?
जास्त तर तर स्पीच असायची की सव्वीस जानेवारी बद्दल काय आहे ते, कोणत्या पण असं मुलांना वगैरे ज्यांना चांगलं बोलता येते त्यांना उभे करत होते. आणि बाकी
को- कधी स्पीच दिलंय एखादं आठवतंय?
अं, जास्त तर प्रिन्सिपल सरांची स्पीच आठवायची.
नाही नाही, म्हणजे अं, तू कधी दिलंयस का स्पीच पुढे जाऊन?
नाही, मी कधी नाही दिली स्पीच.
अच्छा, तुम्ही
द्यायचे मी स्पीचेस वगैरे.
कोणतं?
इंडिपेंडन्स डेला, रिपब्लिक डेला.
अच्छा, म्हणजे आठवतंय काही असं असं बोलली होती किंवा काही?
नाही, लहान असताना द्यायचे.
अच्छा, तुम्ही?
हा, मी अँकरिंग मध्ये असायचे most probably, manage मॅनेजमेंट अँड कोऑर्डिनेशन मध्ये.
anchoring मध्ये. तर काय म्हणजे काय आठवणी आहेत का त्याच्यात? काही एखादा किस्सा वगैरे जो सांगता येईल? काही गडबड झाली होती, धावपळ झाली होती, चुकलं होतं काहीतरी, काही त्याला कव्हर अप केलं, असं काही?
हा, म्हणजे एक डान्स परफॉर्मन्स जो होता तो खूप चांगला होणार होता, पण टेक्निकल इश्यूमुळे ते झाला नाही. आणि मग नंतर जे आमचं जे म्युझिक ग्रुप होतं, जे सिंग म्हणजे गाणं जे ऍक्च्युअल मध्ये बोलायचे, मग त्यांनी ते फक्त एकदा गाणं ऐकलेलं आणि त्यांनी ते परफॉर्म केलेलं. सो ते म्हणजे खूप क्विक याच्यामध्ये त्यांनी खूप सुंदर असं केलेलं. मग ते अजून पण छान, म्हणजे जर आम्ही ऑडिओ लावला असता आणि जर त्यांनी डान्स केला असता तर ते तेवढं चांगलं नसतं दिसलं जे जेवढं त्यांनी स्वतःहून गाणं म्हटलेलं जेव्हा डान्स दाखवला ते.
आता तुमचा दोघांचा दोघांसाठी मला प्रश्न आहे की तुम्ही डिफेन्स फॅमिलीमधून आहात, ओके? तर तुमच्या घरामध्ये कसं वातावरण असतं, म्हणजे ज- अं, एक डिफेन्स फॅमिलीमध्ये, ते मला ऐकायला जरूर आवडेल. आणि सव्वीस जानेवारीला अजून कसं असतं?
घरामध्ये तर असं म्हणजे लहानपणी आर्मी क्वार्टर्समध्ये वगैरे राहत होतो, तर त्याच्यामुळे त्याची इम्पॉर्टन्स तिथं खूप असायची आर्मी क्वार्टर्समध्ये स्पेशली. तर तसंच घरात म्हणजे पप्पाचं असं राहायचं की माहोल की टी व्हीवर वगैरे समजा समजा कोणता शो बघतात, अं, म्हणजे ते हे यायचं परेडचं वगैरे दिल्लीचे, तर तिथं नॅशनल अँथम वगैरे राहिलं. पप्पा हमेशा ते पूर्ण शो बघायचे आणि नॅशनल अँथमच्या टाइमला घरात सगळेजण उभे राहून नॅशनल अँथम म्हणायचं.
पण त्यावेळेला पप्पा तर अं, तिकडे असतील ना?
हा, नाही म्हणजे जेव्हा घरी असायचं वगैरे, नाहीतर आर्मी क्वार्टर्समध्ये जेव्हा पोस्टिंग राहायची बाकी सिटीजमध्ये, जसं की हैदराबाद, नागपूर वगैरे, तर त्या टाइमला क्वार्टर्समध्ये सोबतच राहायचे पप्पा.
अच्छा, एक काय ॲटिट्यूड असतो आर्मी पर्सनचा एक अं, म्हणजे ऍज अ फादर काय एक्सपिरियन्स आहे त्यांच्याबद्दल?
म्हणजे एक वेगळ्याच लोकांकडून एक रिस्पेक्ट भेटते आर्मीवाल्यांना, असं एक नोटीस केलं.
अच्छा, तर अं, वडील आर्मीमध्ये आहेत, त्यामुळं एखादी ट्रीटमेंट तुला जी वेगळी मिळाली किंवा चा- चांगली, म्हणजे वेगळी म्हणजे चांगली ट्रीटमेंट, एखादा प्रसंग?
म्हणजे असे काही गोष्टी झाल्या माझ्यापासून ला- म्हणजे माझ्यासोबत लहानपणापासून की आर्मीमध्ये असल्यामुळे पप्पा मी इकडे तिकडे अदर सिटीज, अदर स्टेट्समध्ये राहायचो आणि बाकीचे पण त्यांचे पण पॅरेंट्स आर्मीमुळे असल्यामुळे त्यांचे पण ट्रान्सफर्स वगैरे होत राहायचे. तर अदर स्टेट्सचे भरपूर फ्रेंड्स बनलेले माझे, जसं की हरियाणा, बिहार वगैरे असे ऑल ओव्हर इंडियाचे फ्रेंड्स माझे राहिलेले आहेत. असंच नाही की फक्त महाराष्ट्राचेच माझे फ्रेंड्स आहेत.
तर हा एक बेनिफिट आहे की म्हणजे वेगवेगळ्या स्टेटचे, वेगवेगळ्या कल्चर मधले फ्रेंड आपल्याला बघायला मिळेल. तर तुमचा काय अनुभव आहे, म्हणजे अं, वडील फादर म्हणजे डिफेन्समध्ये, तर घरामध्ये कसं असतं एक आर्मी पर्सन असल्यावर, फादर असल्यावर?
अम, त्यांना डिसिप्लिनमध्ये राहायला खूप आवडतं. म्हणजे त्यांना असं वाटतं की सगळं गोष्टी डिसिप्लिनमध्ये व्हायला हव्यात.
एकदम वेळेत.
आ हा, म्हणजे वेळेला सकाळी उठल्यावर सगळं डिसिप्लिनमध्ये असं असतं ते आणि बस.
फादर म्हणजे अं, वडिलांचा अं, वाटणारा दरारा आणि अं, त्याच्यानंतर एक सॉफ्ट साईड, ते काय आहे दोन्ही पण सांगा.
हा, म्हणजे मोस्टली ज्या लोकांचे पप्पा आर्मीमध्ये असतात ते खूप स्ट्रिक्ट असतात आणि पण ते तेवढेच प्रेमळ पण असतात. कारण ते मोस्टली घरी राहत नसतात, तर मग तेवढा बॉन्ड नसतो झालेला. पण जेव्हा ते येतात तेव्हा असं खूप प्रेमाने राहतात, पण तेवढं स्ट्रिक्ट पण असतात. त्यांना सगळं डिसिप्लिनमध्ये लागत असतं.
माझा एक दुसरा प्रश्न आहे, अं, तो थोडा भावनिक पण असू शकतो तुम्हाला करणारा, की आपण वेगवेगळ्या गोष्टी बघतो टीव्ही वरती, न्यूज मध्ये, ओके, आर्मीशी म्हणजे जम्मू असेल, काश्मीर असेल, तिथलच्या बातम्या ज्यावेळेस आपण बघतो, व्हिडिओ बघतो, त्यावेळेस अं, म्हणजे आर्मी अं, वडील आर्मीत आहेत, तर त्यांचा मुलगा म्हणून, मुलगी म्हणून त्यावेळेस मनामध्ये काय चलबिचल असते, काय भावना असतात त्यावेळेस?
असं एक इन्सिडेंट झालं होतं की माझ्या पप्पाची पोस्टिंग होती सियाचीन ग्लेशियरमध्ये आणि एकदा असं न्यूजवर आलं होतं की तिथं लँडस्लाईड वगैरे झाली आहे, तो जे ॲव्हलांच येतो ना बर्फाचा, तर तो आलेला आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा मम्मी ट्राय करत होती पप्पाला फोन लावायचा, तर ते काय नेटवर्क इश्यूमुळे तिथं फोन पण लागत नव्हता, कारण तो हिमालयाजमध्ये ऑफकोर्स नेटवर्क वगैरे येत नाही. तर तो थोडासा होता एक दोन दिवस टेन्शनचा माहोल, जोपर्यंत पप्पाचा कॉल बॅक आला नाही की म्हणजे तिथे काय सिच्युएशन आहे. पण त्यानंतर कळालं असं की ते थोडंसं वेगळ्या एरियामध्ये झालेला आहे तो लँडस्लाईड, पप्पा जिथं आहे त्या एरियामध्ये नाही झालेला. तर ते थोडंसं होतं की एक दोन दिवस आम्हाला म्हणजे भर घरात भरपूर भीतीचा माहोल होता.
तुमच्यासोबत असं काही एखादा इन्सिडेंट?
हा, म्हणजे असं काही ऐकायला भेटलं तर चिंतित वाटतं, पण नंतर फोनवर बोलल्यावर काही नाही तेवढं.
ओके, म्हणजे अं, त्या गोष्टी होतात, होत असतात आणि ज्यावेळेस आपल्याला रिअलाइज होतं की आता आपण म्हणजे आर्मी आर्मी फॅमिलीतून बिलॉंग करतोय, तर एक अं, आपण थोडे स्ट्रॉंग बनतो का?
हा, म्हणजे पर्सनली माझा एक्सपिरियन्स आहे, मी आणि माझी मम्मी राहायचो, तर मी लहानपणापासून पप्पा बऱ्याचदा तिकडे ऑन ड्युटी असायचे, तर बऱ्याच गोष्टी मी स्वतः करायला शिकली आहे. ज्या गोष्टीत म्हणजे बऱ्याच जणांचे मम्मी पप्पा त्यांना सोडायला वगैरे येतात एक्झामला, स्कूलला वगैरे. तर माझं असं आहे की मी नेहमी स्वतः एकटीने सगळे कामं केलेले आहेत, कारण पप्पा इथे नसायचे, त्यामुळे तर इंडिपेंडंट होऊन जातं. अ, जे चाइल्ड असतं, आर्मी ब्रॅट जे असतं, ते लवकर इंडिपेंडंट होऊन जातं.
आणि एखादा प्रसंग ज्यावेळेस अनुचित प्रकार घडतो, म्हणजे समजा काही हादसा म्हणू शकतो आपण त्याला, तर त्यामध्ये आपण स्ट्रॉंगली त्याच्याकडे बघायला लागतो का?
हा, म्हणजे इमोशनली स्ट्रॉंग असतात जे आर्मी.
तेच मी तर असं लहानपणापासून बघितलंय की जसं पप्पा राहत नव्हते तर मम्मीच पूर्ण सांभाळायची आम्हाला, आणि तेच म्हणजे इमोशनली स्ट्रॉंगच होतं माणूस.
इमोशनली स्ट्रॉंग. आता देशाबद्दल काय भावना आहेत तुमच्या, आपल्या भारताबद्दल आता काय भावना आहेत ऍज अ युथ?
भावना माझी सध्या असं आहे, देश काफी डेव्हलप तर व्हायले, पण थोडंसं असं कुठं ना कुठं वाटते की थोडे म्हणजे पॉलिटिक्स थोडीशी अजून सुधारली पाहिजे इंडियामध्ये. तर बाकी तेच टॅक्सेस वगैरे जे जास्त लागत आहे, महागाई वाढत आहे, मिडल क्लास लोकांना काय म्हणतात बरोबर राहता येत नाही आहे. तर तेच थोडंसं एक आहे की एक सुधारणा ती एक पॉलिटिकल झाली पाहिजे सुधारणा.
अच्छा, तुमचा ते प्रश्न कळाला. आता मला मीच विसरलो काय बोललो होतो. प्रश्न प्रश्न काय होता?
तेच भारताबद्दल काय वाटतं?
हा हा म्हणजे अं, भारताबद्दल काय वाटतं एक तरुण म्हणून काय करण्याची एक वेगळी ऊर्जा आहे किंवा काय?
एज्युकेशन मध्ये थोडा जास्त प्रोग्रेस झाला पाहिजे, कारण
बदल, तो बदल काय व्हायला पाहिजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला सांगा.
म्हणजे जे एक्झाम्स आहेत नीट, जेई, त्याच्यात खूप कॉम्पिटिशन वाढलं आहे आणि मला असं वाटतं की म्हणजे जे अ, आपला हे सीट्सचा जो प्रकार चालू आहे आपला कंट्रीमध्ये, की बऱ्याच सीट्स जे असतात ते रिझर्वड असतात. तर मला असं वाटतं की फायनान्शियल बेसिसवरती त्यांनी रिझर्वेशन द्यायला पाहिजे आणि कास्टचं थोडंसं कमी करायला पाहिजे, कारण बरेच स्टुडंट सफर.
बरं, आता समजा आपण जर कास्ट वरती करायला गेलो तर कास्ट माहिती ही आहे दोन चार मागच्या म्हणजे त्यांच्या अँसेस्ट्री मधला अं, त्या ठिकाणी प्रूफ घेतल्यानंतर कळतं. त्याच्यामध्येही काही लोक फ्रॉड करतायत कास्ट मध्ये सुद्धा. काही लोक असे आहेत, काही नेते असे आहेत जे की ओपन मध्ये येतात पण ते ओबीसी मध्ये आहेत. ओके, असे प्रकार तुम्ही न्यूज ऐकले असतील. जर अर्थव्यवस्थेवर जर बघितलं तर तुम्ही पैसे दिले की तुम्हाला सर्टिफिकेट भेटेल. इथे तरी रेजिस्टन्स आहेत की बाबा तुम्ही या पर्टिक्युलर ओबीसी मध्ये असाल तर ओबीसीचं भेटतं, ओपन असाल तर नाही भेटणार. पैसे अं, म्हणजे आ- अर्थव्यवस्थेवर जर आलं तर उलट अजून जास्त फ्रॉड होतील की समजा यांनी अं, एक लाख रुपये दिले की यांना सर्टिफिकेट मिळून जाईल, मग त्यावेळेस तर त्याला कसं हँडल करा, मग ते तर अजून जास्त चुकीचं होऊन जाईल.
चेक करायला पाहिजे ना मग की कोणाची फायनान्शियल इन्कम किती आहे, मग चेक करूनच त्यांना रिझर्वेशन द्यायला पाहिजे. कारण तुम्ही लो कास्टच्या बेसिसवरती देताय, मग त्यांना जास्त रिझर्वेशन भेटतंय, मग जे लोक गरीब आहेत, जे ओपन कॅटेगरीमधले आहेत, त्यांना नाही भेटत आहेत कॉलेजचे सीट्स. मग हे तर हे झालं ना, जसं आधी होत होतं तसं आता जे ओपन कास्टवाल्यांसोबत आहे ते होत आहे त्यांच्यासोबत.
बरं, आता दुसरा प्रश्न, हा, दुसरा प्रश्न आहे, कारण महत्वाचा मुद्दा आहे सध्या महाराष्ट्र त्या मुद्द्यावर तापतोय पण. ओके, तर बाईट घ्यायला याच्यासाठी आवडेल की एक अं, अं, काय म्हणता येईल त्याला, अं, ज्याला माहिती आहे, शैक्षणिक ज्ञान आहे, त्याला काय वाटतं, त्यामुळे ही बाईट खूप महत्वाची असणार आहे. तुम्ही असं म्हणालात की अं, तपासून दिलं पाहिजे. ओके, आता मी आहे खेड्यातला, शेतकरी कुटुंबातला, अं, उत्पन्नाचा दाखला नावाची एक गोष्ट असते, उत्पन्नाचं सर्टिफिकेट. ओके, तर अं, आता खरंच माझं उत्पन्न तीस हजार आहे का? नाही, पण माझ्याकडे उत्पन्नाचा दाखला कितीचा आहे? तीस हजाराचा आहे. मग जर अं, आर्थ- आर्थिक अं, गोष्टीवर मिळालं तर तिथेही असंच होऊन जाईल.
मग तेच ना, चेक करायला पाहिजे. जे
कसं चेक करणार मी? खूप आता समजा आपल्या इकडे टॅक्सेस असतात, ओके, तर टॅक्स वाचवण्यासाठी आपण कितीतरी अं, वेगळे इन्व्हेस्टमेंट दाखवतो, बरोबर आहे नाही? आता मी स्वतः टीचर आहे, फिजिक्स वालामध्ये मी बायोलॉजी शिकवतो. अं, तर टॅक्स वाचवण्यासाठी भरपूर तुम्हाला म्हणजे इन्व्हेस्टमेंट दाखवा, जसं की अं, ते प्लॅन असतात, याच्यामध्येही तसे प्लॅन निघतील, मग तिथेही फ्रॉड होईल. तुम्ही कोणत्या कोट्यातून म्हणले?
अ, खासदार कोट्यात.
अच्छा, म्हणजे ते खासदाराची सही असते आणि त्याच्यानंतर ऍडमिशन. अच्छा, मला वाटलं तुमचे पप्पा खासदार आहेत.
नाही नाही.
अच्छा, तुमचे पप्पा काय आहेत?
अ, माझे पप्पा सिव्हिल इंजिनियर आहेत.
अच्छा, मग कोणत्या खासदाराची सही भेटली होती
<laughs> अ, रणजित दादांची भेटली होती.
सांगा? म्हणजे कुठले आहेत ते?
अकलूजचे.
अकलूज. अच्छा, चला, म्हणजे पॉलिटिक्सचा फायदा पण होतोय. <laughs> तर हा आपला मेन प्रश्न आहे की आर्थिक वरती पण दिलं तरी हा प्रॉब्लेम येऊ शकतो.
पण कास्ट बेसिसवर पण जेव्हा देतात तेव्हा लोक फेक कास्ट सर्टिफिकेट बनवतातच ना, मग त्याच्यावरती कोणी नाही ऑब्जेक्शन घेत. मग तुम्ही जेव्हा फायनान्शियल वरती घेताय तेव्हाच का ऑब्जेक्शन घेतात लोक?
गंभीर प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये कसे बदल करता येतील? तुम्ही सरकारला सजेस्ट करा.
मी याच्यावर विचार नाही.
नाही, म्हणजे तुम्ही तरुण आहे, तुमचा अधिकार आहे, ऑब्विसली हा देश आपला आहे, तुम्ही सजेस्ट करू शकता.
स्टुडंट्सला परेशानी होतीये ना की जेव्हा तुम्ही फायनान्शियली, जे चांगले लोक पण आहेत फायनान्शियली त्यांना पण रिझर्वेशन भेटतंय आणि जे गरीब लोक आहेत त्यांना रिझर्वेशन नाही भेटत आहे, तर तिथे त्यांच्यासोबत चुकीचं होत आहे ना, तर इथे पण लोकांनी बघायला पाहिजे.
आपलं काय म्हणणं आहे याच्यावर?
माझं असं ओपिनियन आहे की जे शिक्षण वगैरे आहे हे सगळं सरकारने मोफत करायचा प्रयत्न केला पाहिजे आणि ज्या गोष्टी आहेत जसं की पेन्सिल, नोटबुक्स वगैरे, टेक्स्टबुक, तर याच्यावर एकदम झिरो टॅक्स केला पाहिजे, ज्याच्याने गरीब लोकांना शिक म्हणजे शिक्षण घेणं सोपं होईल. आणि रिझर्वेशन्स कशावरच नसला पाहिजे. रिझर्वेशन्स फक्त मतलब नसायलाच पाहिजे, फक्त मार्क्सवर बेसिसवरच ॲडमिशन व्हायला पाहिजे.
स्कॉलरशिप्स देऊ शकतात.
मार्क्स बेसिसवरच ॲडमिशन व्हायला पाहिजे आणि एज्युकेशन जास्तीत जास्त सोपं केलं पाहिजे की गरिबांना पण ते घेता यावं. तर असं नाही होणार की अमीरला अमीर लोकांना जास्त एज्युकेशन भेटत आहे चांगलं आणि गरीब लोकांना नाही भेटत आहे. हे बदल केलं पाहिजे सरकारने.
याच्यासाठी काय बदल करता येईल तुमच्या लेवलवर? तुम्ही काय कराल? समजा एखादं प्रॅक्टिकल तुम्हाला पाऊल उचलायचंय तर अं, तुम्ही काय स्टेप घ्याल? म्हणजे असं नाही की तुम्हाला ती घेतलीच पाहिजे, विचार एक इमॅजिनेशन, तुम्ही काय इमॅजिन कराल प्रॅक्टिकल मी याला असं बदलू शकतो?
मी असं इमॅजिन करतो की जे अं, म्हणजे जे टॅक्सेस घेतले जातात लक्झरी गोष्टींवर, त्या टॅक्सेसचाच पैसा जे अं, म्हणजे आहे जे स- अशी वस्तू आहेत जे एज्युकेशनसाठी लागतात त्यांचा पैसा एकदम कट केला पाहिजे आणि जे लक्झरियस वस्तू आहेत त्यांच्यावर टॅक्स वाढवला पाहिजे. लक्झरियस वस्तू पण ते जे खूप महाग आहेत, ज्यांचे प्राइजेस जवळपास ऐंशी नव्वद लाख रुपये जातात असे वस्तू. असं पण नाही की जस्ट म्हणजे वीस रुपयाची वस्तू आहे आणि त्याला लक्झरियस टॅग दिला चाललाय आणि त्याच्यावर टॅक्स लावला चाललाय, हे नाही. जास्त जे महाग आहे, जे लाखोमध्ये वस्तू चालले त्यांच्यावर टॅक्स लागला पाहिजे असं.
प्रॅक्टिकली काय कराल एखादी स्टेप
कोण कशाविषयी?
याच, म्हणजे <clears throat> हे जे आहे समजा गरिबांपर्यंत शिक्षण पोहोचलं पाहिजे, सम
स्कॉलरशिप्स द्यायला पाहिजेत आणि या स्कॉलरशिप मध्ये रिझर्वेशन नसायला पाहिजे.
खासदार कोट्यातून तुम्ही तर बोललंच पाहिजे.
<laughs>
<laughs>
अ, जे गव्हर्नमेंट स्कूल्स आहेत त्याच्या म्हणजे जर त्याच्यातच जर चांगलं शिक्षण दिलं त्यांनी तर जे गरिबांचे पण जे मुलं आहेत ते जे अमीर अ, अमीर जे मुलं आहेत त्यांना पण ते कॉम्पीट करू शकतात.
अं, दुसरा प्रश्न आहे माझा की अं, तुम्ही आता काय म्हणजे शिकताय ऍज अ स्टुडंट?
मी आता ॲनिमेशन व्ही एफ एक्समध्ये डिग्री करतो.
B Tech bio engineer.
मी बीटेक इंजिनियर.
ओके, मग आता <clears throat> येणाऱ्या काळात काय स्वप्न आहेत, म्हणजे काय करू शकता?
अ, माझा असं मा- म्हणजे विचार आहे की मी फिल्म मेकिंग वगैरे मध्ये जाऊ.
फिल्म मेकिंग मध्ये तुम्ही?
मी रिसर्च मध्ये जाईन.
रिसर्च मध्ये जाणार. तुम्ही?
मला सिव्हिल इंजिनियर बनायचं.
Civil engineer.
Construction.
तुमच्या घरामध्ये अं, तुमचे जे वडील आहेत ते डिफेन्स मध्ये होते, तुम्ही का विचार केला नाही डिफेन्स मध्ये जाण्याचा?
डिफेन्समध्ये जायचा विचार होता प- आणि भरपूर जणांनी मला सजेस्ट पण केलं होतं की तुझी हाईट वगैरे आहे, तुला म्हणजे पप्पा पण होते आर्मीमध्ये, तर त्यामुळे काहीतरी फाईव्ह पर्सेंटचा एक रिझर्वेशन पण भेटतो की वडील आर्मीमध्ये होते म्हणून. पण आधी माझा असा विचार होता, पण नंतर असं झालं की आर्मीमध्ये गेल्यानंतर म्हणजे फॅमिलीवर बिलकुल लक्ष देणं होतं, कारण मी ते स्वतः बघितलं पर्सनली की म्हणजे माझ्या मम्मीला पप्पाच्या शिवाय काय काय प्रॉब्लेम्स फेस करावं लागायचे. जेव्हा पप्पा नसायचे तेव्हा इकडे तिकडे म्हणजे किरायाने घर वगैरे इकडे तिकडे शिफ्ट करावं लागायचं. तर असं माझ्या फॅमिलीला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून यामुळे हे एक होतं. अजून एक असं माझं होतं की नंतर जेव्हा मी मोठा जसं झालो, टेन्थ इलेव्हन्थमध्ये आलो, माझं फिल्म मेकिंग वगैरेमध्ये इंटरेस्ट खूप जायला लागला, जसं की लॉकडाऊनमध्ये वगैरे पण. तर त्या टाईमला असं डिजिटल वगैरे गोष्टींमध्ये मला इंटरेस्ट जागला, तो मी याच्यातच गेलो.
तुम्ही विचार केला म्हणजे?
फिजिकली तेवढी फिट नाही आहे आर्मीमध्ये.
अच्छा, तुमचा तर विषय नाही, तुम्ही खासदार कोट्यातून आहे. <laughs> ओके, माझा प्रश्न असा आहे, अं, तुमचे वडील अं, कुठे शिकलेले?
अं, माझे वडील गावातच शिकलेले, जिल्हा परिषद.
तुमचे?
माझे डिस्ट्रिक्टमध्ये शिकलेले, म्हणजे गावात नव्हते त्यांनी.
म्हणजे? गावात नव्हते.
माझ्या शहरात शिकलेले, औरंगाबाद.
ओके, तर मला हाच प्रश्न सांगायचा आहे. आधी मी तुमच्याकडून विचारून घेतलं की अं, <clears throat> बघा, तुम्ही सीबीएसई ला शिकले, केंद्रीय स्कूलमध्ये शिकले, तुम्हाला नाही वाटलं की मी माझ्या देशासाठी काम करावं? ओके, कोणताही प्रॉब्लेम असेल, म्हणजे तुम्ही बघितलं असेल की बाबा लाईफ कसं असतं, आईला एकटं राहावं लागलं, ज्या काही गोष्टीत, ओके, तर देशासाठी जी लोक लढतायत, मग ते पोलीसमध्ये असतील, डिफेन्समध्ये असतील, नाईन्टी नाईन पर्सेंट ते जे मुलं असतात ते खेड्यातले असतात, जिल्हा परिषदेला शिकलेले असतात, शेतकऱ्याची मुलं असतात. तेच लोक देशाला आज संरक्षण देत आहेत. सीबीएसई ला गेलेला मुलगा त्याच्या कधीही डोक्यात येत नाही की मी आर्मी आर्मीमध्ये गेल्यावर तो मग नेव्हीमध्ये जाईल किंवा मग तो एअर फोर्समध्ये जाईल, तिकडचा त्यांचा तो विषय असतो. पण नॉर्मल जे आर्मीमध्ये सर्वसामान्य असतात, म्हणजे बाकीच्या पोस्टवरती, ती खेड्यातली पोरं आहेत, ती शेतकऱ्याची पोरं आहेत. आणि सीबीएसई ला शिकणाऱ्या मुलांना कधी असं वाटत नाही शक्यतो, ओके, किंवा पालकांनाही वाटत नाही. तर मग अं, याकडे कसं बघताय?
माझ्या पॅरेंट्सला तर भरपूर वाटत होतं, माझी मम्मीचं तर अजून पण इच्छा आहे की मी आर्मीमध्ये जाऊ, पण ते पर्सनली असं म्हणजे तेवढी त्याच्यावर मेहनत करणं नाही होत, कारण इंटरेस्ट माझा फिल्म मेकिंगमध्ये आहे आणि असे माझे प्लॅन्स आहेत की बिझनेस बिझनेस करून थोडं फायनान्शियली इंडिपेंडेंट व्हावं. सो म्हणून त्यामध्ये त्यामुळे आर्मीमध्ये इंटरेस्ट झाला.
ओके, म्हणजे माझा मेन इंटेन्शन काय होता की आमच्या खेड्यातल्याच मुलांना वाटतं, म्हणजे तुमचे वडील खेड्यात होते, बरोबर आहे की नाही, त्यांना वाटलं मी देशाची सेवा करावी, पण बाकी शहरातल्या मुलांना नाही. त्यांचं असतं की हे करणार, डिग्री करणार, उसके बाद पॅकेज, उसके बाद लाईफ चिल मारणार. ओके, तर सीबीएसई मध्ये असं का ते येत नाही की यार मैं लढूंगा मेरे लिए? काय कमी पडतंय सीबीएसई स्कूलमध्ये?
म्हणजे सीबीएसई नाही म्हणतायत, पण असे जे स्कूल्स आहेत जिथं म्हणजे क्राऊड तसा आहे की तो म्हणजे मॉडर्नचा क्राऊड आहे म्हणता येईल, तर त्या याच्यामध्ये होते. असं सीबीएसई स्कूल त्याला हे करता येतं ते.
टॅग नाही लावत आहे आपण, पण नॉर्मली त्या भागातली मुलं.
त्यां कारण त्यांनी बाकी ऑप्शन्स पण त्यांच्या नजरेमध्ये जास्त येतात. पण जे गावातले लोक आहेत त्यांना गावामध्ये त्यांच्या वडिलांसोबत वगैरे शेती करून वगैरे ते फिजिकली फिट होतात. असे त्यांनी म्हणजे त्यांची एक मेंटॅलिटी राहते की आपण एकटं हे काहीही फेस करू शकतात. पण जे शहरातले मुलं राहतात, शहरातल्या मुलांना तसं राहत नाही. त्यांना सगळं इझिली अवेलेबल असते, त्यांना चालत जायचं काम पडत नाही. तर त्याच्यामुळे त्यांच्या लहानपणाच्या रुटीनपासूनच त्यांच्या मनात असं राहतं की आपण थोडंसं म्हणजे नाजूक साईडचा म्हणजे.
अच्छा, नाजूक. <laughs> पण असे लोक काय कामाचे मग येणाऱ्या काळामध्ये हे देश बुडवतील.
पण त्यांच्यामध्ये मा- जे दिमागाची विचार करण्याची क्षमता आहे ती जास्त असते. सो ते जास्त म्हणजे जे वेगळे ज्याच्यात आहे, समजा मॅथ्स वगैरे असे फील्ड आहेत.
नाही, खेड्यामध्ये भरपूर असतात. समजा मी खेड्यातला विद्यार्थी, तर मला सगळं बघायचं असतं, जनावराला पाणी पाजायचं असतं, रानात जायचं असतं. त्याच्यानंतर आम्हाला त्या टाईपचं शिक्षक भेटत नाही ना, एज्युकेशन त्या टाईपचं भेटत नाही आम्हाला. तुम्हाला शहरामध्ये सगळ्या गोष्टी असतात, म्हणजे क्लासेस असतात, व्हिज्युअल इफेक्ट असतात, म्हणजे इलेक्ट्रॉनिक गोष्टीचा वापर करून तुम्हाला शिकवलं जातं, म्हणून तुमचं मॅथ स्ट्रॉंग होतं. त्या गोष्टी आम्हाला जर करून दिल्या तर आम्ही त्या लेवलला जाऊ शकतो. तर हा प्रश्न त्या ठिकाणी येत नाहीये, मेंटॅलिटी नाहीये. आता समजा खूप मुलं मी बघितले, मी ऑब्झर्व पण करतो, मी पण कॉर्पोरेटमध्ये काम करतोय, तर तुम्ही टॅलेंट आहात, सगळे आहात, पण ड्रग्ज ऍडिक्टेड आहात तुम्ही, तर याकडे कसं बघताय? म्हणजे मुलीही तुम्हाला जर पबमध्ये बघायला गेले तर हे डान्स करतायत, स्मोकिंग करतायत, ड्रिंकिंग करतायत, तर हे असं नाही वाटत का देशाला हे खूप जास्त खाणार आहे येणाऱ्या काळामध्ये?
हो, हे तर आहेच नक्की. कारण ते पण एक आहे की तो संगतीचा पण असर होतो. आणि मोठ्या शहरांमध्ये जसं काही काही काय
म्हणजे जेवढे मोठं शहर, जेवढी मोठी फॅमिली, तेवढे मोठे लेवलचे ऍडिक्शन.
नाही, त्याचं मी एक रिझन सांगतो. काय होतं, जेव्हा अ, दुसऱ्या छोट्या शहरांमधून मोठ्या शहरावर मुले शिकायला येतात ना, तेव्हा त्यांचं असं असतं की आता आम्हाला आता पूर्ण फ्रीडम भेटली आहे. आधी आम्हाला घरचे घराच्या बाहेर निघू देत नव्हते, तर आता आम्ही स्वतःच्या मनावर घराच्या बाहेर निघू शकतो, आम्ही आमच्या मर्जीच्या गोष्टी करू शकतो. तर त्यामुळे त्यांचं असं होतं की ते खूप बिघडून जातात जास्त. पण जर असं असेल की ते ऑलरेडी मोठ्या शहरात राहतात व ऑलरेडी त्यांच्या घरचे रेस्ट्रिक्शन्स लावत नाहीत त्यांना की तुम्ही घराच्या बाहेर वगैरे निघू नका, तर त्या मुलांना असं असते थोडंसं मनात की माझे घरचे मला काही म्हणत नाहीत, त्यामुळे मला स्वतःला सांभाळावं लागणार आहे, मला स्वतःला ते गोष्टी रेस्ट्रिक्शन्स लावावं लागणार आहे की मी बिघडू नाही.
ओके, तुम्हाला काही ऍडिक्शन आहे का?
अ, नाही, मला तर काही ॲडिक्शन नाही. आणि जे
स्मोकिंग, ड्रिंकिंग?
स्मोकिंग मी करत नाही आणि ड्रिंकिंग कॅज्युअली करतो, पण ते पण माझ्या घरी माहिती आहे मी कधी ड्रिंक करतो कधी नाही.
अच्छा, माहिती आहे. तुम्ही? काहीच नाही?
नाही.
खरं खरं?
हो, खरंच.
ओके, तर आता म्हणजे पहिल्यांदा यासाठी विचारलं की तुम्ही करत नाही, काय वाटतं ज्यावेळेस अशा क्राऊडला तुम्ही ऑब्झर्व करता की यार ते ड्रिंक करतायत, स्मोक करतायत, त्यावेळेस काय विचार असतं एक मुलगी म्हणून डोक्यामध्ये?
चांगलं नाही वाटत, पण
काही करू शकत.
मनसोक्त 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 व्यक्त व्हा.
<laughs> नाही, म्हणजे अ, चांगलं नाही वाटत. Obviously smoking and drinking is not good for health. तर ते कुणालाच नाही करायला पाहिजे. ते जेंडर बेस नसलं पाहिजे की मुलींनी करेल केलं, मुलांनी केलं, असं नाही करायला पाहिजे.
नाही, मी क्राऊड म्हण
कुणीच नाही करायला पाहिजे स्मोकिंग आणि drinking. It is not good for health. तर
काय suggestion? आपण व्यक्त झालं पाहिजे, आपला पोटा जबरदस्त.
अं, ते त्यांना फॅसिनेटिंग वाटतं म्हणून ते करतात, पण ते कम्प्लिटली चुकीचं आहे, नाही करायला पाहिजे. पण मला असं वाटतं की त्यांना ती जाणीव नसते किंवा अवेअरनेस नसतं, म्हणूनच ते त्या गोष्टीकडे चालल्या जातात, वाहत जातात त्यात आणि मग त्यांनाच नंतर भोगावं लागतं.
तर अ, धन्यवाद, तुम्ही ज्या बाईट दिल्या त्या खूप महत्वाच्या होत्या. अ, तर आज सव्वीस जानेवारीच्या निमित्तच्या सुद्धा बाईट आपण कव्हर केल्या आणि बाकीच्या सुद्धा तुम्ही खूप चांगल्या बाईट्स त्या ठिकाणी दिल्या. तर अ, येणाऱ्या युथला, म्हणजे येणाऱ्या म्हणजे आहे त्या युथला तुमच्याकडून सुद्धा हे सजेशन राहील की avoid smoking, avoid drinking, be happy and be healthy. Bharat माता की, भारत माता की.
जय. जय.
Thank you. चलो, thank you भाई. ओके.